आकाशवाणीच्या लोकसंगीताच्या ध्वनिमुद्रणासाठी गाडी विट्याकडे निघालेली. ज्येष्ठ शाहीर बाबूराव तपासे, शाहीर आनंदराव सूर्यवंशी, गोपाळराव सूर्यवंशी, कार्यक्रम अधिकारी सुभाष तपासे साहेब, मी आणि अर्थात आमचा ड्रायव्हर. प्रत्येकानं जेवणाचे डबे भरभरून घेतलेले. चार घरच्या चार शिदोऱ्या. तमाशा कलावंतांचं रेकॉर्डिंग करायचं ठरलेलं. आता तरी या गोष्टीला 25 वर्षाहून अधिक काळ झालाय. विट्यात पोहोचलो. खानापूर रोड गजबजलेला. लगबग. ओळीनं तमाशाच्या राहुट्या लागलेल्या. 5-25 राहुट्या हरीनं मांडल्यागत. मिळेल त्या झालरी आणि झळाळते पडदे बांधून हे छोटे तंबू सजवलेले. बाहेरच्या बाजूला तमाशा पार्टीचे रंगीबेरंगी कापडी बोर्ड, त्यावर नावं फडाची, फडमालकाची. आतल्या बाजूला आणि राहुट्याबाहेर अंगणात अंथरल्यागत चटया, सतरंजा. गाव कारभाऱ्यांसाठी पान तंबाखूचं ताट, कडं ढोलकी आणि बाजाची पेटी दिसेल अशी मांडून ठेवलेली. बाहेरच्या सतरंजीवर ऐसपैस गोल करून बैठक बसलेली. जत्रा उरसाला आपापल्या गावात सुपारी ठरवायला आलेली ही सगळी गावकरी मंडळी. त्यांच्याबरोबर फड मालक आणि फड मालकीण पानाचा तोबरा भरून चर्चेत बिदागीसाठी घासाघीस चाललेली. व्हय नाही चाललेलं. बैठकीतनं उठून बाजूला जाऊन आपापसात हळू आवाजात चर्चा करून परत बैठकीत सामील होतेली माणसं. ठरलं की पान विड्याबरोबर इसारत मानानं दिली जायची. तिथंच राहुटीच्या दारातोंडाशी तमाशाचा पेहराव करून सजून धजून मुली बसलेल्या. 4-5 पोरींचा घोळका, भडक मेकअप, काही पोरी उफाड्याच्या, काही पोर सौदा. काही जणी तर इतक्या देखण्या, वाटावं भुईवर अप्सरा उतरून आल्यात. मुलींना राहुटीच्या बाहेर अशासाठी बसवायचं की तमाशा ठरवायला येणाऱ्या गावकऱ्यांना तमाशात कशा मुली आहेत याचा अंदाज यावा. प्रत्येक राहुटी पुढं अशा मुली जणू दाखवायला आणल्यागत. त्यांना निरखत गर्दीचे लोंढे रस्त्यावरून पुढं मागं होतेले. त्या मुलीही सवय झाल्यागत हे सगळं सहज झेलतेल्या. दरवर्षी चैती पाडव्याच्या पुढं मागं विट्यात फड मालक राहुट्या उभ्या करतात. येणारा 3-4 महिन्याचा काळ हा जत्रा उरसाचा. त्यानिमित्तानं तमाशा ठरवण्यासाठी पंचक्रोशीतील मंडळी अशी जमा होतेली. एक जाणती व्यक्ती म्हणून शाहीर आनंदराव सूर्यवंशींना भलताच मान. प्रत्येक फड मालकाची त्यांची ओळख.
काय रे भिवा, हा हा, काय ग सुले, कुठं असतीस तू? हा म्हातारी ठीक आहे का? असली चौकशी करत प्रत्येक राहुटी समोर ते उभे राहायचे. तमाशातली मंडळी पटाटा उठून या की अण्णा असं म्हणून पाया पडायची, बसायला जागा करून द्यायची. या ग पोरीनो असं म्हणून फड मालकीन पोरींना पुढं घालून नमस्कार करायला लावायची. हिची ही आणि तिची ती असं म्हणून ओळख करून दिली जायची. असा शाहिरांचा दरारा. आम्ही आपलं मागं मागं, आमचेही नमस्काराचे सोपस्कार, पाणी, चहा. तिथं थोडं पुढच्या अंगाला एक गेस्ट हाऊस. आम्ही तिथं सामान उतरवूनच इकडं आलेलो. तपासे साहेब त्या तमासगिरांना निमंत्रण द्यायचे. हे पहा, तासाभरानं गेस्ट हाऊसवर या सगळेजण मिळून, गण गवळण लावण्यास सगळं रेकॉर्ड करू, काही मुलाखती घेऊ रेडिओसाठी. लोक खुश, रेडिओवर लागणार म्हटल्यावर. अवतन देऊन आम्ही पुढच्या फडाकडं सरकायचो. माझं त्यावेळी अजून लग्न व्हायचं होतं. मुली बघणं चालू होतं. सुट्टीच्या दिवशी पै पाहुणे गोळा करून स्थळ बघणं हा उद्योग सुरू होता. बरीच भ्रमंती केलेली, पायऱ्या झिजवलेल्या. कधी आम्ही पास तर कधी नापास. आम्ही तशीच पुढच्याची परीक्षा घेत होतो. बेरजेचं गणित काही जमत नव्हतं. सगळा पश्चिम महाराष्ट्र वणवण फिरून झालेला, पण मनासारखी मापाची पोरगीच कुठं घावना झालेली. झीट आलेली. रस्त्यात देखणी स्त्री दिसली की फाडकन तिच्या नवऱ्याच्या थोबाडीत द्यावंसं वाटायचं. मांडवा खालनं जायचं घडत नाही या जन्मात. काय कुणास ठाऊक, पिंपळावरचा मुंजा व्हायचे लक्षणं सगळे. शाहिरांचं बोलणं चालू असताना इतर पब्लिकवानी माझंही त्या तमाशातल्या मुलींकडं बारीक बघणं चालू होतं. काही देखण्या मुली, वाटायचं अशा पोरी आपल्याला का सांगून येत नाहीत? कसला भोग म्हणायचा हा. अनेक राहुट्यांना भेटी देता देता एका फडासमोर मी कचकन थबकलोच. बहिणी बहिणी असल्यावानी दोघी तिघे, अत्यंत रूपवान, कोऱ्या पान, शेलाटी वाणाच्या, किंचित घाऱ्या डोळ्याच्या, मानेवर नारळा एवढा आंबाडा, त्यावर वळसेदार गजरा, ठरवून गालावर उतरलेली चुकार बट, एकाहून एक चढीच्या त्या लावण्यवती साक्षात समोर. मोठ्या श्रीमंत खानदानात शोभतील अशा त्या.
खरं सांगतो, लग्नासाठी एवढ्या पोरी पाहिल्या, पण यातल्या एकाचीही सर कोणाला नाही. ना माझ्या पाहुण्यातही असल्या सुबक माठाचा एकही घडीव दागिना. पुरतं घायाळ झाल्यावानी झालं. त्यातल्या सगळ्यात थोरलीशी माझी क्षणभर नजरानजर झाली. तसं काळजात लख्ख झालं. मी खालीच मान घातली. निमंत्रण देऊन माघारी सगळे गेस्ट हाऊसवर आलो. रेकॉर्डिंगची तयारी करून मंडळींची वाट बघू लागलो. डोक्यात थोरलीचाच विचार. कोण असेल ती, कशी असेल, कशी बोलत असेल आणि आणि कशी गात असेल. मनातल्या मनात तिला मी केव्हाच माझ्या घरभर फिरवून आणलेलं. सगळे जमण्याआधी जेवण उरकून घ्यायचं ठरलं. डबे उघडले. कुणी काय कुणी काय आणलेलं. चार घरची चव. हातूप मागं सारून आडवा हात मारला. पण माझं जेवणात लक्ष नव्हतंच. मी त्या थोरलीला आमच्या घरच्या परड्यातलं आंब्याचं झाड दाखवायला नेलेलं. जेवण मध्यावर आलं असेल नसेल, सहज माझं लक्ष दारातून बाहेर गेलं. चढ चढून तमासगिरांचा ताफा यायला लागलेला. सगळ्यात पुढं हसत बागडत येतेल्या त्याच पोरी, त्यात त्यात ती थोरली शेलाटी, बोटाच्या नाजूक चिमटीनं साडीची निरी किंचित वर उचलून घेतलेली, गोरी लाल पावलं, घुंगुरत्या चाळात ठुमकल्यागत. किती आबदार. मुली दारात थबकल्या. तसा गोपाळा म्हणाला, हा बसा बाहेरच पोरीनो, आलं आटपत आमचं. आलेली मंडळी बाहेरच कट्ट्यावर विसावली. गडबडीत जेवणं आटोपती घेतली. मला तर अधीरपण आलेलं. एव्हाना तिला मी खरसुंडीला वावर जत्रेला घेऊन गेलेलो. उष्ट खरकट अंथरलेल्या फडक्यात काढून ठेवलं. जेवण बरंच शिल्लक राहिलेलं. मी डब्यात भरू लागलो तर गोपाळा म्हणाला, अहो संध्याकाळपर्यंत इटून जाईल साहेब, राहू दे, वता या फडक्यावर सगळंच. फडक्यावर काला जमला. माझा अंदाज सगळं गोळा करून गोपाळा ते बाहेर कुत्र्या मांजराला फेकून येईल. पण तसं घडलं नाही. गोपाळाने दारात उभं राहून मोठ्याने हाक दिली, ए पोरीनो, भाकर तुकडा गोळा केलाय, खाऊन घ्या आधी, मग करूया की रेकॉर्डिंग. शॉक लागल्यागत ती मंडळी पटकन उठली. भुकेजलेली पळत जाऊन कोंडाळ करून पोरी त्या अन्नाभोवती बसल्या. देवपूजेला बसल्यागत, कमळ उमलल्यागत चेहरे फुललेले.
थोरलीनं अनवधानानं तुकडा मोडता मोडता माझ्याकडं पाहिलं. मला फक्त आणि फक्त तिचे डोळे दिसले, अथांग. फडफडतच मी बाहेर आलो. आधारासाठी झाडाला टेकलो. वरची सावलीही उन्हात तापत असल्यावानी वाटू लागलेलं.